और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी अंबरनाथच्या वडवली दत्त मंदिराचा जीर्णोद्धार होणार असून यासाठी आज चालन विधी करण्यात आलाय या नंतर मंदिर तीन महिने बंद राहणार आहे या जीर्णोद्धारात गुरुदेव दत्तांची मूर्ती मागच्या बाजूला स्थलांतरित केली जाणार आहे सध्या अस्तित्वात असलेलं समोरचं छोटं मंदिर तोडून तिथे मंदिराचं प्रवेशद्वार केला जाईल तर मागच्या बाजूच्या हॉलला सभा मंडपाचं रूप देऊन त्यात गुरुदेव दत्तांची मूर्ती स्थापित केली जाईल या कामाला तीन महिने लागणार असून तो वर मंदिर बंद राहणार आहे आज मंदिरात चालनविधी झाल्यानंतर गुरुदेव दत्तांची मूर्ती काढून ठेवली जाणार आहे दत्त जयंतीपूर्वी विधिवत या मूर्तीची नव्या मंदिरात विधिवत प्राणप्रतिष्ठा केली जाणार असल्याची माहिती ब्राह्मण सभेचे अध्यक्ष दत्तात्रय कुलकर्णी आणि सचिव दिलीप साठे यांनी दिली आहे आज आपण या ठिकाणी दत्त मंदिराचा जीर्णोद्धार करायचा तरी जयंतीच्या सुमुर्तावर आपण सुरुवात केली आहे आणि काम आपलं भरपूर प्रगतीपथावर आहे मंदिराची जी सध्या मूर्ती जिथे ठेवलेली आहे ती मूर्ती आपण पाठीमागे नेणार आहोत आणि त्याच्यासाठी जीर्णोद्धार आणि चालनविधी करणं आवश्यक आहे तो चालनविधी आपण या ठिकाणी करतो आहे हा चालनविधी झाल्यानंतर साधारणपणे दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण मंदिर तयार होईल अशी अपेक्षा आहे दत्त आम्हाला त्याच्यात आशीर्वाद मिळतील याची आम्हाला खात्री आहे आम्ही एक एप्रिल चोवीसपासून त्या संस्थेचा कार्यावात घेतला तर तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही जीर्णोद्धार सुरू आता आम्ही कार्य पूर्ण होण्याची वाट बघतोय त्यासाठी आम्हाला माता चरणी आम्ही ही प्रार्थना करतो की आम्हाला शक्ती द्या मिळवू धन मिळवू आणि पुढील वाटचालीत आम्हाला सुकर व्हावं निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताजा घडामोडींसाठी मोड़ी स्वानंद न्यूज़ ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा